Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त आणि फक्त पाव किलो केकची रेसिपी आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर सध्या गावी आल्यामुळे आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ केकचे येत नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. सध्या मुलांचे हॉलिडे आहे, त्यामुळे थोडेसे व्हॅकेशनवर आहे, म्हणजेच गावी आलेली आहे. तर या केकचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेलाच होता, पण फक्त एडिटिंग करायची राहिली होती, त्यामुळे म्हटलं चला आज एडिटिंग करून हा व्हिडिओ आपण पोस्ट करूया, जेणेकरून तुम्हालासुद्धा आज खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन बघायला मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला जर पाव किलो केकची ऑर्डर आली आणि जर तुम्ही अशा केकचे डेकोरेशन बनवून दिले तर नक्कीच तुमचे कस्टमर वाढतील आणि तुम्हाला रेग्युलर कस्टमरच्या ऑर्डरसुद्धा चालू होतील. तर या केकची प्राईज मी किती घेतलेली आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले आहे, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर या केकचा मी छान असा स्पॉन्ज बनवून घेतला, त्याच्या दोन लेअर कट करून घेतल्या आणि या केकसाठी मी हंड्रेड ग्राम क्रीम ही बीट करून घेतली होती. तर फर्स्ट लेअर ठेवली, तिला छान असे शुगर सिरपने सोक केले आणि त्यावरती थोडीशी क्रीम लावून थोडेसे पायनॅपल इसेन्स, थोडेसे पायनॅपल क्रश टाकून छान असे आपण केकची क्रम कोटिंग करून घेतलेली आहे. तर हा कस्टमाइज केक आहे, तर कस्टमरकडून फोटो आला होता, तर मी त्यांना सेम टू सेम बनवण्या बनवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मला जमला की नाही नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर छान असे आपल्या केकची आयसिंग झालेली आहे आणि वरच्या साईडने मला लाईट पिंक कलरचं कलर करायचा होता, म्हणजेच असा शेड मला कस्टमरनी पाठवला होता. ॲक्च्युली तो फोटो मी या केकमध्ये ॲड करायची विसरून गेलेली आहे, पण सेम टू सेम केक बनला होता. तर खूप सुंदर अशी फिनिशिंग करायची आहे, जोपर्यंत तुमच्या केकला फिनिशिंग येत नाही तोपर्यंत तुमचा केक हा छान दिसत नाही. त्यासाठी तुम्हाला केकच्या फिनिशिंगवरती जास्त भर टाकावा लागेल, जेणेकरून केक हा दिसता क्षणी खूप सुंदर असा दिसेल. तर सध्या एक महिन्याच्या हॉलिडे असल्यामुळे आम्ही गावी आलेले आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ टाकण्यामध्ये बरेचसा बरेचसा टाईम जात आहे, पण ठीक आहे, चालते. जेव्हा मी घरी जाईल तेव्हा नक्कीच रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील. तर बघा आता व्हाईट क्रीम घेतलेली आहे, पण तिला मी थोडेसे मेल्ट करून असे पायपिंग बॅगमध्ये टाकलेले आहे आणि अशा प्रकारे डिझाईन बनवलेली आहे, कारण की कस्टमरची जशी डिमांड होती तशीच मी त्यांना केक ब केकची डिझाईन बनवून दिलेली आहे. तर कस्टमर खूप जास्त हॅपी झाले होते, कारण की त्यांनी मला जसा फोटो पाठवला तसा मी त्यांना बनवून दिलेला आहे. तर खूप सुंदर अशी डिझाईन झाली होती. अशी डिझाईन जेव्हा तुम्हाला बनवायची असते तेव्हा नक्कीच क्रीम ही थोडीशी पातळ करून घ्यायची आहे, जेणेकरून ते जेणेकरून अशा प्रकारे डिझाईन तुमच्या केकवरती बनेल. तर पाव किलो केकमध्ये सुद्धा मला कस्टमायझेशन येते आणि ते सुद्धा मी के कस्टमरला बनवून देते. तर तुम्हाला या केकचे डेकोरेशन कसे वाटले आहे हे नक्की मला व्हिडिओच्या शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की आजचा केक हा कसा झालेला आहे.
तर येथे माझी क्रीम थोडीशी कमी पडली होती, त्यामुळे म्हटलं आता डिझाईन काय बनवा आणि कशी बनवा हेच मला सुचत नव्हते. पण म्हटलं ठीक आहे, जशी जेवढी क्रीम आहे तेवढ्यात आपण बनवून घेऊया आणि खूप सुंदर अशी डिझाईन तयार क करून आपण कस्टमरला देऊया. तर बघा आता खालच्या साईडने बॉर्डर करायला, ॲक्च्युली या केकला बॉर्डर नव्हती, कस्टमरने जो फोटो पाठवला होता, पण बिना बॉर्डरचा केक हा मला अधुराच वाटतो, त्यामुळे म्हटलं थोडीशी आपण खालच्या साईडने बॉर्डर बनवून घेऊया, जेणेकरून दिसायला ते खूप सुंदर असं दिसेल. ॲक्च्युली कस्टमरने जो फोटो पाठवला होता तो लंच बॉक्स केकचा फोटो होता आणि तो मला केक हा पाव किलोमध्ये बनवायचा होता. तर म्हटलं चला आता आपण खाली थोडीशी वरच्या साईडने व्हाईट आणि येलो आपण क केकची डिझाईन बनवलेली आहे, तर खालच्या साईडने आपण बॉर्डरसुद्धा सेम तशाच प्रकारे बनवून घेऊया. तर खूप सुंदर असा केक झाला होता. तर बघा आता हे आहे आपल्या केकचे फायनल लुक. छान असे बेस्ट वाईफ असे केकवरती मी टॅग लावलेला आहे आणि दिसत आहे ना एकदम सुंदर. जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching and happy baking. तर चला तुम्हाला म्हटले होते ना या केकची प्राईज मी टू फिफ्टी घेतलेली आहे आणि केकचे वेटसुद्धा मी करून दाखवत आहे. तर थ्री सिक्स्टी वन आपल्या केकचे वेट झालेले आहे. तर तुमचे पाव किलो केकचे वेट किती होते हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर खूप सुंदर झालेला आहे केक आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.